नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका पंधरा ऑगस्ट नंतर होणाऱ्या घटक चाचणीची आहे, पहिली घटक चाचणी. यासाठी विचारलेला अभ्यासक्रम आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातला जो काही पहिला विभाग आहे तो अभ्यासक्रम या ठिकाणी गृहीत धरावा. त्यावर आधारित ही चाचणीची प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका मित्रांनो आपल्याला हव्या असतील आणि आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तर आपल्याला मिळेलच. त्याचबरोबर यासारख्या नवनवीन प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा, त्यात इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकासुद्धा सोडवायला मिळतील. या व्यतिरिक्त आपल्याला काय हवं ते मला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते सुद्धा कळवा. इयत्ता आठवी विषय मराठी घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. प्रश्न पहिला, खालील आकृत्या पूर्ण करा. एकूण वीस गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. भारत माता की जय मधील भारत माता म्हणजे भारतातील सर्व लोक. दुसरं, इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. पासपोर्ट मिळवला, व्हिसा बनविला, घड्याळ घेतले, कपडे घेतले. त्यानंतर प्रश्न दुसरा, योग्य विधान शोधा. बघा या ठिकाणी चार विधानं दिलेली आहेत, त्यापैकी योग्य विधान आपल्याला शोधायचे दोन गुणांसाठी. बघा पहिलं विधान, लेखकाचे नागपूर दादर पॅसेंजर गाडी होती. दोन, म्हातारा व तरुण करोडपती होते. तीन, तरुण वकिली करायला परदेशात जात होता. आणि चार, दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण. त्याच्यातलं चौथं विधान हे योग्य आहे, पाठाला अनुसरून आहे, ते आपण खाली लिहायचं आहे. दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण. पुढचा प्रश्न चार गुणांसाठी, ब भाग, थोडक्यात उत्तरे लिहा. एक, कवितेतून व्यक्त होणारा कवीचा आशावाद स्पष्ट करा. उत्तर, कवी म्हणतात विज्ञानाने दिव्य क्रांती घडते, त्यामुळे हृदयातील अशांतता, निराशा, दुबळेपणा नाहीसा होऊन माणूस नव्या आशेने, चेतनेने, जिद्दीने कामाला लागतो. स्वतःचे काम करण्यासाठी संघर्ष करतो आणि त्यातूनच उत्कर्ष म्हणजे प्रगती होते.
पुढचा प्रश्न, तरुण व म्हातारा यांच्याविषयी तुमच्या मनात कोणते विचार आले? त्याचं उत्तर बघा. दोघे काका पुतणे आहेत असे वाटले. दोघांचे बोलणे मला पटले. श्रीमंत काका पुतण्याला शिक्षणासाठी पैसे देऊ पाहत होत आहेत, त्यामुळे काकांबद्दल आदर वाटू लागला. परंतु पुतण्याला पैशांची गरज नसावी असे वाटू लागले. पुढे मग त्यांच्या लाखो कोटी कोटींच्या गप्पा पटेनाशा झाल्या, त्यामुळे सगळे खोटे आहे हे कळले. पुढचा प्रश्न, कृती पाच. खालील वाक्यातील वाक्प्रचार शोधून अधोरेखित करा. बघा, एक, दोन व्यक्तीतील संवादाचा तिसऱ्या व्यक्तीने कानोसा घेणे अयोग्यच. वाक्प्रचार आहे कानोसा घेणे. दुसरं, कारण नसताना हुकूमत गाजवणाऱ्या व्यक्ती इतरांच्या न नजरेतून उतरतात. त्याचं उत्तर आहे नजरेतून उतरणे. कृती सहा, स्वमत लिहा. चार गुणांसाठी. एक, लेखकांनी मराठी भाषेचा सन्मान तुमच्या शब्दात लिहा. माझी मराठी भाषा श्रीमंत आहे या गोष्टीचा मला प्रचंड अभिमान आहे. माझ्या मराठी भाषेत अमृतालाही मागे टाकणारी ज्ञानेश्वरी आहे. तुकोबाची गाथा, रामदासांचा बोध यासारखे अजरामर ग्रंथ आहेत. उत्तम कथा कादंबऱ्या आहेत. लोकमान्य टिळक, आगरकर, चिपळूणकर, राजवाडे यांचे विचारधन माझ्या मराठीत आहे. या पद्धतीने आपण मराठी भाषेचा आदर हा लिहायचा आहे. पुढचा प्रश्न शेवटचा, साहित्यकृतीचा आस्वाद घेताना लक्षात घ्यावयाचे मुद्दे लिहा. उत्तर, कलाकृतीतील व्यक्तिरेखा मनाला पटणाऱ्या असल्या पाहिजेत. त्यांच्या स्वभावात वाचकांना भारावून टाकण्याची शक्ती असावी. कथानक उत्कंठा वाढवणारे असले पाहिजे. कथा, काव्य, नाटक अशा कोणत्याही साहित्य प्रकार असो, त्यातून व्यापक मानवी मूल्ये प्रकट झाली पाहिजेत. उच्च उदात्त संदेश त्यातून मिळायला हवेत. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची मराठी विषयाची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.